नमस्कार, मी सोनाली, the Sonali lifestyle या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करत आहे. मी आणि दादू आम्ही तुमचं दोघांचंही स्वागत करत आहे. आणि हा व्हिडिओ जो कोणी फर्स्ट टाईम पाहत असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. प्रिव्हियस ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की मी हैदराबादला का गेले. आता मी माझी मुलगी सहा वर्षाची आहे आणि मुलगा आहे दोन वर्षाचा. हे दोन्ही मी वर्क फ्रॉम होमचा जॉब करून वर्क फ्रॉम होम जॉब करून दोन्ही मुलांचा मी सांभाळ करते, सोबत छोटासा व्यवसाय करते. आता ह्या सगळ्या गोष्टी भेटायला मी जॉब असा काय करते, तर हा ब्लॉग त्यासाठी शेवटपर्यंत बघा की मी असा कोणता जॉब करते जेणेकरून मी हे सगळं माझी वर्क लाईफ बॅलन्स करण्यात मदत होते. आज माझी मुलगी सहा वर्षाची कंप्लीट झाली आणि मुलगाही दोन वर्षाचं. सोपं नसतं एका बाईसाठी की घर आणि व्यवसाय आणि नोकरी सांभाळून सगळं करणं, पण करते मी, थोडीशी हिंमत बाळगते आणि करण्याची थोडी जिद्द ठेवते. पण नेमका माझा जॉब काय आहे की ज्यामुळे मला हैदराबादला जावं लागेल, नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक जरूर करा, सबस्क्राईब करा, कारण की मी व्हिडिओ खूप मेहनतीने बनवते. प्रत्येक गोष्ट मी खूप मेहनतीने करत असते, तर मला असं वाटतं की तुमचा रिस्पॉन्स मला भरभराट नक्की भेटेल. सो चला तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. एखादी स्त्री किती मोठी हिरोईन जरी असली, ती खूप शिकलेली असली तरी घरासाठी एक टिपिकल हाऊसवाईफच असते. तसलंच म एक भाग माझ्यातला आहे. मी वर्किंग वुमन असली तरीही घरातल्या छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष देते. आता हैदराबादला जायची तयारी होती म्हणून सगळ्यात पहिलं काढली मी बॅग, ती धुण्यात, कारण खूप दिवस झाले धूळमध्येच पडली होती. ते झाल्यानंतर आमच्या ह्या चिंगूमिंगूंना जेव घालायचं होतं, त्यातच हा बघा याचा राडा. जेवायला दिलं मी याला आणि हा खाऊ घालतोय टेडीला. असा तर आमचा दिवसभरचा नटखटपणा हा काना आमच्या कानांचा चालू असतो. या पोरांना आवराव कसं ना, माझा नाकी नऊ दम पडलाय. आता आवरता आवरता यांचे मला होऊन जाता रात्रीचे एक दोन. मग झोपायचं केव्हा, उठायचं केव्हा, ह्या सगळ्या शेड्यूलचं सध्या विस्कळीतपणाच झाला आहे. त्यामुळे माझं स्वतःवरही इथं बिलकुलच लक्ष नाही आहे. पण दिवस पुढे चालताय, मुलं मोठी होतील आणि एक दिवस सोयीला येईल ह्याच विचारात मी पुढे चालते. सो काय, आदल्या दिवशी यालाही जेव घालायचं होतं आणि हा जेव घालायला लागला टेडी. याचं चालू की खा बाबा खा म्हणून, पण आता ह्या निरागस बालकाला सांगणार कोण? याच्या लीला एक एक वेगळ्या चालूच असतात दररोजच्या. सो काय, रात्र झाली, आम्ही सगळे झोपलो आणि सकाळी निघालो एअरपोर्टकडे. सिम्बॉयसिस कॉ स्कूलच्या सिम्बॉयसिस स्कूल आणि कॉलेज जे आहे तिथूनच एअरपोर्टला जाणारा रस्ता आहे. मस्तपैकी सकाळचं वातावरण तर एकदम सुंदरच होतं, कारण की सकाळी आम्ही नऊ निघालो होतो आठ साडेआठला, ते तुम्ही पहिल्या ब्लॉकमध्ये पाहिलंच. कारण की वेळ होतीच साडे अकराची फ्लाईट. तीन तास अगोदर आम्हाला बोलवलं होतं. जो गोंधळ आम्हाला नको अवॉइड करायचा होता तो झालाच, त्यामुळे तीन तास का बोलावता हे आम्हाला चांगलंच अद्दल घडली. फायनली एअरपोर्टला पोहोचलो, तिथला सगळा अनुभव घेतला, मुलांनी खूप एन्जॉय केला मस्तपैकी. खूप सारे मला भरपूर जणांनी मला मॅसेज केले व्हॉट्सअपला, त्यांचेही मी रिप्लाय दिले की तू रील किती मस्त बनवल्या म्हणे. आता ह्या कोइन्सिडंट असतात, आम्ही शूट करतो आणि छोट्या छोट्या कट करतो, तर त्याच्यामध्ये मी एडिटिंग मला चांगली जमते. सो ब स्टा स्टार एअर हे एरोप्लेन आम्ही बुक केलं होतं, म्हणजे जी फ्लाईट बुक केली होती हैदराबादला जाण्यासाठी. आणि फायनली आम्ही आमच्या हैदराबादला पोहोचलो. तिथे पोहोचल्यानंतर खरंच राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट इतकं सुंदर आहे ना, प्रत्येक गोष्टीची सुविधा तिथं दिलेली आहे. असं वाटतच नाही की आपण नवीन आले आणि आपण घाबरून जाऊ आणि किंवा भरकटून जाऊ. प्रत्येक गोष्ट मस्त दिली. तिथून आम्ही बसलो तिथल्या सिटी बसमध्ये. इतका थकला होता दाद्या मस्ती करू करू की बसमध्ये झोपला. त्यानंतर याला आम्ही हॉटेलला पोहोचलो. तिथं मग चालू झाली त्यांची मस्ती. अक्षरशः दोन घंटे इतका धिंगाणा त्यांनी केला की अक्षरशः पूर्ण रूम त्यांनी ग डोक्यावर घेतली होती. आणि जिथं हे दोघं असेल त्यांना कुणाची गरजच लागत नाही, कारण की एरवी हे दोघंच असतात, एकमेकांना भांडणारी, एकमेकांसोबत रडणारे आणि खेळणार पण. आणि त्यांच्या बाललीला दोघांच्या चालूच राहतात. आणि थकल्यानंतर ही सेवा चालू होती आमच्या घरामध्ये. मी झोपतो आणि माझे पाय तुम्ही चेपा, ह्या असा असतो आमचा बंडा दाद्याचा रुबाब. मग काय डेली रुटीनसारखी ध ध धड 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 ध धिंगाणा केल्यानंतर ह्याचे चालू होता पाय. सुख दुसरा दिवस सुरू झाला आणि मी फायनली रेडी झाले त्या तिकडे जाण्यासाठी, म्हणजेच ज्या गोष्टीसाठी मी आले होते. फॉर्मल लुक होता, सिम्पली मी केली होती, बन वगैरे काही नव्हतं. ह्यावेळेस केस मोकळे होते. सुरुवातीला केस मोकळे ठेवा वाटले, पण नंतर दाद्याची आठवण आली, नंतर परत मी रॅपअप करून घेतले. सो मस्तपैकी हा लुक होता. फॉर्मल कुर्ता होता, अक्षरशः फक्त सहाशे रुपयाचा कुर्ताच होता, काहीही कॉस्टली नव्हती. आणि नंतर आम्ही निघालो हॉटेलमधून बाहेर. सगळ्या गोष्टींची ऑनलाईनच बुकिंग झाली, त्यामुळे आम्हाला जास्त काही त्रास पडलाच नाही. शेवटली तिथून निघाल्यानंतर मी पोहोचले माझ्या कंपनीत. आता जो प्रश्न मी स्टार्टिंगला विचारला होता की मी नेमकं काय करते, मला इथे यावं लागले. सो मी एक स्वतः I T engineer आहे. मी स्वतःच पहिले जावा डेव्हलपर म्हणून काम केलं, पण लग्नानंतर कुठेतरी मला असं वाटलं की मी माझा स्कोप चेंज करावा, जेणेकरून मला घर आणि नोकरी ह्या दोन्ही मला बॅलन्स करता येईल. सो काही वर्षानंतर म्हणजेच काही काळानंतर मी माझा ॲज अ बिझनेस ॲनालिस्ट म्हणून हा रोल तिथे अप्लाय केला आणि त्यामध्ये मी सक्सेसफुल जम्प करत राहिली. आणि फायनली मी हैदराबादला यासाठी आली की मी प्रमोटेड झाले as a senior business analyst म्हणून. आणि ही होती ती केबिन जिथे माझी वाट बघत होती इतक्या वर्षापासून. वर्क फ्रॉम होम ऑफिस खूप केल्यानंतर फायनली व्हिजिट देण्यासाठी इथे यावंच लागत होतं, कारण की ॲज अ प्रमोट झाल्यानंतर एक व्हिजिट तर हवीच होती. स्टाफही होता, बाकीचे सी ई ओ आलते, मॅनेजर आलते, त्यांच्यासोबत तर क्लिक नाही, पण माझे हे जे कलिग्स होते त्यांच्यासोबत जे मी खूप क्लोज आहे त्यांच्यासोबत मी क्लिक केले आहे. आणि हे आहे ऑफिस हैदराबादचं. खूप सारी आम्ही सगळ्यांनी खूप मस्ती केली तिथे, कारण की ऑन कॉल आणि ऑन मीटिंगच आम्ही खूप राहायचो, खूप हेल्प करायचो एकमेकांना. पण जेव्हा आम्ही भेटलो खूप मस्ती केली. थोडासाच टाईम ठेवला कारण की मलाही निघायचं होतं, कारण की मुले छोटी होती, त्यांना सगळ्यांनाही माहिती होतं.
आता इतक्या वर्षाचं मी इतक्या वर्षापासून जवळपास मी टेन इयर झाले तसे मी जॉब करते आहे. सो कमांड मला माझ्या क्षेत्रामध्ये कमांड ही खूप चांगल्या प्रकारे आली आहे, म्हणून मला कोणती गोष्ट आणि जॉब करायला मला इझी जातं. त्यामुळे पटकन सगळ्या स्किल सेट झाल्यामुळे माझा हा जॉब मला सोयीस्कर जातो. मला पुरेसा वेळही भेटतो की बाकीच्या गोष्टीला. ते म्हणताना छोटं असलं तरी चालेल, पण कीर्ती महान पाहिजे आणि तुमची बुद्धिमत्ता ही तुम्हाला नक्कीच पुढे नेऊन ठेवते. बस एका शिक्षकाच्या मुलीचं हे एकच ध्येय होतं की आपल्या बुद्धिमत्तेच्या आणि मेहनतीच्या जोरावर पुढे जायचं, जे मी इतक्या वर्षापासून करत आहे. सो हा आहे माझा ॲज अ बिझनेस ॲनालिस्ट, जो की मी आउट ऑफ the client इंडियाचे सगळे आउट ऑफ क्लायंट मी हँडल करते. त्या सगळ्या क्लायंटचं प्रोडक्ट बेस्ड कंपनी आहे माझी. सगळं I T लेवलचं काम मी हँडल करते ॲज अ टीम लीड म्हणून. सो हे आहे असं माझं काम, जिथे मला खूप मजा येते काम करायला आणि त्यासोबतच एक ॲज अ टिपिकल हाऊसवाईफ मी आहे, तिथेही मला खूप मजा येते. सो असा आहे माझा छोटासा प्रवास. प्रमोटेड झाल्यामुळे मला हैदराबादला जावं लागलं आणि मग आम्ही बॅक टू पुणे आले दुसऱ्या दिवशी, कारण की अनुश्रीचंही ॲडमिशन घ्यायचं होतं. सो भेटूया परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. तोपर्यंत.